या चालू वर्षाच्या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या नुकतंच शाळा कॉलेजेस सुरू झालेले आहेत. नेवासा शहरातील काही पालकांनी त्यांच्या पाल्यांना शाळेमध्ये येता जाता टिंगल टवाळी करणे किंवा रोड रोमियोगिरी करणे याबाबतच्या तक्रारी केलेल्या आहेत. याबाबत मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना आश्वासित करू इच्छितो की या रोमियोगिरीवरती पोलीस कठोर कारवाई करतील. नियमितपणे पेट्रोलिंगचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण पाल्यांनी कोणती काळजी करण्याची आवश्यकता नाही आणि पालकांनाही आम्ही आश्वासित करतो की त्यांनी कोणती करणे काळजी करण्याची आवश्यकता नाही. आम्ही नियमितपणे पेट्रोलिंग करून असे जे लोक आहेत, असे जे मुलं आहेत जे टवाळगिरी करतात आणि मुलींना त्रास देतात, त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहे. या माध्यमातून मी असंही पालकांना कळवू इच्छितो की जर आपल्याला काही या यापेक्षा वेगळा जर काही त्रास असेल किंवा पोलिसांना काही सांगायचं असेल तर आपण वन वन टू एकशे बारा या क्रमांकावर, टोल फ्री क्रमांकावरती आपण कॉल करून कळू शकता. धन्यवाद.
आज आम्ही सर्व नेवासकर आणि पालक मिळून काल ज्या काही घटना घडत होत्या नेवाशामध्ये, ज्ञानोदय इंग्लिश स्कूल आणि बदामबाई शाळेसमोर काही टवाळखोर मुलं जे मुलींना छेडछाड करत होते, तर त्याच्या विरोधात आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद देऊन या टवाळखोरांवरती कडक अशी कारवाई करायचं आश्वासन दिलेलं आहे. माझी या निमित्ताने सर्व मुलींना एक आश्वासन आहे की जर आपल्याला कोणी टवाळखोर मुलं त्रास देत असेल तर आपण बिनदिक्कत पोलिसांच्या वन वन टू एकशे बारा या नंबरवरती कॉल करावं किंवा तुम्ही थेट पोलिसांना इथं येऊनसुद्धा डायरेक्ट आपली तक्रार नोंदवू शकता. कुणालाही घाबरायचं काम नाही आणि आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. आणि हा विषय इतका गंभीर आहे की मला काल हा विषय आपण चव्हाट्यावर आणल्यानंतर अनेक पालकांचे फोन आले आणि यामध्ये म विशेष करून मला मुस्लिम समाजाच्या बऱ्याचशा पालकांनी फोन करून हा विषय हाताळल्याबद्दल धन्यवाद दिले आणि आमच्यासोबत राहण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, कारण की त्यांच्याही मुलींना हे टवाळखोर त्रास देत आहेत. आणि हा टवाळखोरांचा माझा या निमित्ताने पोलिसांना एक आव्हान आम्ही आज इथं केलं की जो कोणी मुलींची छेड काढील तो कुणीही असू, तो आमचा नातलग असू किंवा दुसरा कुणी असू, टवाळखोर मुलावरती कारवाई झालीच पाहिजे, त्याबद्दल आम्ही कोणाचीही बाजू घेणार नाही. जो आमचा स्वतःचा रिलेटिव्ह जरी असला परंतु तो मुलींची छेड काढीत असेल तर मग आमची प्रशासनाला आज विनंती केलेली आहे की त्याला कडक कडक शासन केलं पाहिजे आणि मुलींनी खूप चांगल्या पद्धतीने पुढं येऊन आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, अशी मी त्यांना विनं विनंती आणि आवाहन करतो. सर्व मुलींना कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं कारण नाही, अशी मी त्यांना ग्वाही देतो. आम्ही सर्व आपल्यासोबत आहोत. आणि मुख्याध्यापकाकडं मुलींनी माझी मुलींना एक आव्हान आहे, सांगणं आहे की या ज्या काही लोक आपल्याला त्रास देतात, काही मुलं, तर तुम्हाला जर इतरांना सांगता येत नसेल तर आपल्या शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना स्पष्ट तुम्ही सांगा की हे लोक आम्हाला त्रास देत आहे, त्या तक्रारी आमच्यापर्यंत येतील, आम्ही त्याच्यावर निश्चित कारवाई करू आणि मुलींना एक चांगलं हेल्दी वातावरणामध्ये शिक्षण घेण्याचं आम्ही कटिबद्ध आहोत, त्यांना वातावरण ठेवण्याचं. सर्व मुलींनी घाबरू नये व पुढं यावं, एवढंच बोलतो. धन्यवाद.
प्रशासन चक्रमारण एवढं विनंती केली.